कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम शहरात 57% मतदान. मतदान शांततेत पार पडला. 14 केंद्र ८४७५ मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. मुरूम, तारीख 20. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमरगा लोहारा तालुका मतदारसंघातील मुरूम येथे मतदान प्रक्रिया शांततेत पार पडला. प्रतिभा निकेतन विद्यालय 4, जिल्हा परिषद प्रशाला 2, केंद्रीय प्राथमिक शाळा 3, जिल्हा परिषद कन्या प्रशाला 4, नूतन प्राथमिक शाळा 1 असे एकूण 14 मतदान केंद्रात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडला. प्रतिभा निकेतन येथील केंद्र क्रमांक 246 येथील मतदान मशीन काही काळासाठी तांत्रिक बिघाडामुळे बंद पडले होते. मात्र तात्काळ दखल घेऊन दुरुस्ती करण्यात आली. मतदान प्रक्रिया पूर्वस्थितीत पार पडले. सकाळपासूनच मतदानाच्या पार्श्वभूमीवर शहरातील मतदान केंद्रातील कर्मचारी, महसूल कर्मचारी, पोलीस प्रशासन, नगर परिषद कर्मचारी मतदान शांततेत पार पडण्यासाठी सज्ज झाले होते. शहरातील 14 केंद्रावर पुरुष 8345 तर स्त्री 4080 असे एकूण 14,860 पैकी 8475 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रावर विद्यमान आमदार तथा उमेदवार ज्ञानराज चौगुले यांनी भेट घेतली. मुरुम येथील पाटील परिवाराने प्रतिभा निकेतन विद्यालयात मतदानाचा हक्क बजावला. महसूल कर्मचाऱ्यांनी मतदान केंद्रावरील अधिकारी, पोलीस प्रशासनास चहा, पाणी, नाश्ता, जेवणाची उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी परिश्रम घेतला. केंद्रानुसार माहिती. प्रतिभा निकेतन विद्यालय, केंद्र क्रमांक 234, एकूण मतदार 1134, पुरुष 362, स्त्री 332, झालेले मतदान 694, 61%. केंद्र क्रमांक 233, एकूण मतदार 1137, पुरुष 319, स्त्री 310, 629 झालेले मतदान 55.32%. केंद्र क्रमांक 242, 1031, पुरुष 335, स्त्री 298, झालेले मतदान 633, 60.22%. केंद्र क्रमांक 241, 1296, पुरुष 392, स्त्री 342, एकूण 734, 56.63%. केंद्रीय प्राथमिक शाळा 237, एकूण 1129 मतदार, पुरुष 350, स्त्री 292, झालेले मतदान 642, 56.86%. 235, एकूण मतदार 920, पुरुष 292, स्त्री 271, एकूण झालेले मतदान 563, 61.19%. केंद्र क्रमांक 236, 1223, पुरुष 289, स्त्री 303, झालेले मतदान 592, 48.40%. जिल्हा परिषद मुलांची शाळा, केंद्र क्रमांक 238, एकूण मतदार 1054, पुरुष 331, स्त्री 311, झालेले मतदान 742, 60.91%. केंद्र क्रमांक 239, 872 मतदार, पुरुष 285, स्त्री 253, 538 मतदान, 61.69%. जिल्हा परिषद कन्या प्रशाला केंद्र क्रमांक 244, मतदार 759, पुरुष 187, स्त्री 209, एकूण मतदान 396, 52.17%. केंद्र क्रमांक 246, 1035, पुरुष 298, स्त्री 256, झालेले मतदान 554, 53.52%. केंद्र क्रमांक 243, 1082, पुरुष 290, स्त्री 303, 593 मतदान, 54.80%. केंद्र क्रमांक 245, 1081, पुरुष 295, स्त्री 290, झालेले मतदान 585, 54.11%. नूतन प्राथमिक शाळा केंद्र क्रमांक 240, एकूण मतदार 1107, झालेले मतदान पुरुष 370, स्त्री 310, एकूण झालेले मतदान 780, 61.42%. असे एकूण 14,860 पैकी 8,475 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत मुरूम शहरात 57.03% मतदान झाला. मतदान शांततेत पार पडला.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.